आणि 400 पारमध्ये फार मोठी संख्या ही महाराष्ट्राची असेल.
साहेब, पुण्यामधल्या अपघातानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जाते. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे का, असा विरोधकांनी एक प्रकार आरोप केलेला पाहायला मिळतो. काय उत्तर असेल?
विरोधकांनी काही आरोप केलेला असला तर संवेदनशील गृहमंत्री कसे असतात हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. हे ज्यावेळी त्यांना कळलं की त्याच्यामध्ये काही पाठीपुढं झाले, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब तिथं गेले, CP ऑफिसला त्यांनी बैठक घेतली आणि त्यांनी निर्देश दिले आणि त्याच्या वडिलांना अटक झाली.
नाही, पण धंगेकरांनी आरोप,
मी देखील एक मिनिट, धंगेकर काही म्हणू देऊ, उद्या मी स्वतः पुण्यामध्ये जातोय, ते माझ्या कुठच्याही मिटिंगला नाही. ज्या घरामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे त्या दुर्घटनेमध्ये बाधित झालेले जे कुटुंब आहे त्यांच्या भेटीलाच मी उद्या पुण्यामध्ये जातोय, तर त्यांच्याशी देखील चर्चा करेन आणि त्याच्यानंतर बोललेलं चांगलं राहील. हा, धंगेकरांचं काय आलं?
धंगेकरांनी म्हटलं की FIR खोटा आहे, फडणवीस खोटं बोलले, प्रत्यक्ष कॉपी वेगळी आहे आणि सांगतात.
धंगेकर कोण आहेत? धंगेकर आहेत कोण?
काँग्रेसचे आमदार आहेत.
धंगेकरांच्या म्हणण्याला पत्रकार परिषदेला मी तर किंमत देत नाही. ज्या पद्धतीनं तिथं जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत, अल्पवयीन मुलगा असताना तो देखील बारमध्ये होता, तो बार काल सील केलेला आहे की आज सील केला आहे मला माहित नाही, राज्य उत्पादन कधी काल सील केलेला आहे. 48,000 रुपयाचं जे बिल झालेलं आहे ते देवेंद्रजींनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि देवेंद्रजींनी एवढंच थांबले नाहीत तर ती गाडी 17 वर्षाच्या मुलाला चालवायला देणारा वडील ह्याला दोषी आहे म्हणून तो कोण काय अगरवाल ना, त्याला देखील अटक केलेली आहे.
पुण्याच्या पार्श्वभूमीवर असे राज्यात किंवा जिल्ह्यामध्ये सुद्धा असे खबरदारी घेण्याचं आपण करणार की आव्हान?
आपण पब कुठे आहे?
काय सगळ्या.